तिकडे नाही.
शांतिरंतरिक्ष मोरया विघ्नहर्ता मोरया.
हॅलो, कसे आहात तुम्ही? तर सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आणि आज 13वा आहे आणि आम्ही 10व्याच्या दिवशीच 13वा घातला आहे. मंदिरामध्ये 13 माणसं वेगळे जीव घातले आहे, पण तरीही आज 13व्याच्या दिवशी घरी पूर्ण जो 10व्याला स्वयंपाक केला तो पूर्ण स्वयंपाक घरी केला आहे. आणि आम्ही आज गायला हे सगळं नैवेद्य ठेवणार आहे 13 माणसांचा. आणि आजचा व्हिडिओ मी जास्त काही शूट नाही केला. याच्यापुढे 14वा आहे आणि 14व्याला आमच्या घरी उदक शांती आहे. तर याच्यापुढे डे 2 सुरू होते आणि हा 13व्याचा व्हिडिओ मी फार छोटा बनवला आहे. आणि इकडे ह्या दोघी बसल्या होत्या 13व्याच्या दिवशी आंघोळ वगैरे सकाळी सकाळी आवरून. तर आता याच्यापुढे 14वा आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ सुरू होतोय, तो बघा.
जय देव जय मोरया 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 गणपती बाप्पा मोरया विघ्नहर्ता मोरया मोरया तू मोरया एक गजानन जय मोरया. बहिणीला वर हळद कुंकू ठेवलं दिवा. उत्तरस्यां दिशे विहितान् उत्तरस्यां दिशे विहितान् वेदोक्त मंत्र वेदर्भं भूतं च भाव्यं
अमृतवते जानो
एताराजति पुरुषः करिष्ये मूर्तयो जीवयस्थिताः ब्रह्मादिमूर्तयो सर्व इंद्रियाणि प्रतिभा देवता
इंद्राय
गृह्णामि खते शांतिरंतरिक्षकोश रंगा
परिशोभे
जय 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 जगदंबे कंकण कनक.
जगदंबे.
13 दिवसानंतर देवाची पूजा केली आहे. ब्राह्मणांनी सांगितले होते की आज पूजा करायची आहे देवाची.
अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम.
उदक शांती झाली आहे, ब्राह्मण गेले आहे आणि आता दुपारचे वाजले आहे 3. तर माझे काही ड्रेसेस आहे ते बहिणीच्या मुलीला मी देत आहे. खूप छोटे झाले आहे हे सगळे मला आणि सगळे चांगले आहेत आणि मी जास्त वापरले पण नाही आहे. हा एक आहे बघ, हा ओपन कर. हा सिवलेस आहे पण हा तुला येईलच.
सिवलेस आहे का? अगं पण
खूप छान आहे हा पण.
कसं घालायचं?
<laughs> नको अगं, तो वन पीस सारखा कुर्ती आहे ती.
हा का?
हां ठीक आहे, थांब ग बाळा.
क्या जाऊ क्या क्या जाऊ बेटा नाही.
ओढणी घे. खरंच खूप छान आला गं, खूप छान, एकदम मापात आला. मी एवढी बारीक होते बघ तो ड्रेस, इतकी बारीक होते मी. आत्ता अशी माझी तब्येत झाली आहे.
लाल लय दिसते दिसते त्याच्यावर. चालेल दोघी.
इकडे लाडा बसली आहे.
ते माझ्याकडे लय ओढणे, ओढण्या लय आहे माझ्याकडे.
याच्यावर ओढणी नाही, ब्लॅक याच्यावर. ही थोडी मोठी होईल दा मग तिला येईन. आत्ताच मी बोर आणला घेत होता लाडूच्या.
काय आता घालणं होणार नाही.
बघ
आणि पूर्ण नवीनचे नवीन ड्रेस आहे हा. ए काय भांडणं चालले? काय बेटा, काय बेटा?
तिला तीन बॉल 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 तिच्याकडे आहे आणि तिला घ्यायचा आहे.
हा उघडून तिला खाली.
उभी रे.
हा पण एक म्हणजे छोटा झालेला आहे हा. हा छोटा आहे हा पण. घालून बघ.
छोटा आहे.
हा, याची सलवार ओढणी खूप सुंदर आहे, बघ घालून.
अरे नीचे उतरतो तन पेराऊ तन पेराऊ. कुर्ता असा आहे.
खूप सुंदर कुर्ता आहे.
आ.
ओपन कर. खूप सुंदर डिझाईन पण आहे. हे बघ किती छान आहे, है ना?
हा मस्त आहे.
छान आहे.
आम्ही
सगळे ड्रेस मला बारीक झाले अगं माझे इथं ठेवून ठेवून आहे ना, मी एकतर घालत नाही. सगळे नवीन नवीन कपडे आहे माझे हे.
इस्त्री करून आलाय.
हा, किती सुंदर कलर आहे. चल चला खाली, तुझ्या बॅगेत भरू. चला चल बाळा खाली.
तो कबाट बंद कर ना.
हा करते, चल.
उंदीर.
नाही नाही, बंद करते ना मी. तिकडे नाही हिला डाळी दुळी आहे ना, मसूरची डाळ वगैरे त्यांच्या त्या साईडला भेटत नाही ना, म्हणून थोडंफार पोरीसाठी घेऊन जायचं आहे तिला. हात धर बाळा, हात धर. तर चला मग. चलिए चलिए.
तीन लई महाग.
किती? 425.
तीन लई महाग आहे मम्मी.
हां, किती महाग आहे.
पिस्ता बघून बघ. 300.
हो बेटा, कौन सा पार्ले जी ले लीजिए. हाँ क्या, हाँ लीजिए ना, ये वाला लीजिए, ये वाला. ले लीजिए. कौन सा लेना है? ये वाला लेना है, ये वाला लीजिए. लीजिए लीजिए, बिस्किट खाइए. हाँ इथे डाळ इथे. ही 1 किलोची आहे आणि ही अर्धा किलोची आहे.
कोणती घेऊ मम्मी?
कोणती घेते?
आमची डाळ अजिबात भेटत नाही ती.
मग 1 किलो घे. डाळ भेटतच नाही अजिबात.
हीच डाळ भेटत नाही, ही लाल कलरची.
बाकी आहे ना सगळ्या, मग ती एकच घे, जाऊ दे. एवढं वजन एवढं लांब घेऊन जायचं, काही घेऊ नको. तुला किती वजन होईल, पोरीला सांभाळशील का हे सांभाळशील? चला.
आणि मावशी, आता काही नाही.
लीजिए.
गुडदाणीचे लाडू घेते.
रख इसमें.
आणि मावशी, गुडदाणीचे लाडू घेते आता काही नाही.
बोल ना. कोणते लाडू?
गुडदाणीचे.
घे.
तू हे लाडू म्हणत होती का घरी मला?
हा,
हां, हे नाही भेटत. मग दोन घे ना, अजून एक घे. नहीं, घर पे है चॉकलेट. चॉकलेट है बेटा घर पे.
बॉटल मला नाही घ्यायची. कांदा मसाला कुठं आहे?
चंदन स्पेशल संगमनेरी
आणि मावशी, आणि मावशी, कांदा मसाला कुठं आहे?
बॅडगी मिरची पावडर मी घेऊन चालले माझ्या घरी. ठेव गई.
कांदा मसाला कुठं आहे?
हे ठेव ना, थांब ना, दाखवते ना. अजून एक राहू दे.
मग कांदा मसाला.
हा तोच घे. हा 1 किलो आहे हा, पाहू.
हाच आहे ना?
हा 1 किलोचं पॅकेट आहे का?
भले ना, किलो राहील.
किलो घेते का? घे, मला पण एक घे.
राईस काय?
अर्धा किलोचं आहे ना एक. बस.
193.
डॅमेज हेअर चांगला शॅम्पू आहे. आईसाठी मी हाच घेऊन देत असते आईला. 100% नॅचरल आहे ना. घेतलं? पिशवी दिली का? हे हिचं आहे माझं. <laughs> आमच्या गावाकडनं आम्ही मसाले घेऊन चाललो <laughs> आणि शॅम्पू आईला घेतला. तर आता दुपारचे 4 वाजले आहे आणि 6 वाजता हिला निघायचे आहे. हिची बस आहे. आणि इथे मी तिला 3 ड्रेस घेतले आहे तिच्या 3 मुलींना, कारण खूप वर्षानंतर आली आहे आणि तिच्या मुली विचारतील माहेरून काय आणलं मम्मी. तर मी तिला म्हटलं, आता तिचं कसं झालं ना, तिची आई नाही आहे, तिला वडील नाही आहे, तिला कोणीच नाही आहे. तिची आई मी आणि मावशी मी, सगळं काही तिचं मीच आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं तू काळजी करू नको, जोपर्यंत मी आहे तू येत जा, जात जा, हेच तुझं माहेर आहे आणि हेच सगळं काही तुझं आहे. हा मोठ्या मुलीला घेतला, गरारा आहे. हा छोट्या मुलीला घेतला, 2 नंबरची मुलीला, हा पण गरारा आहे. आणि हा आता जी संघ घेऊन आली ना तिला हा घेऊन दिला. बघा. जाताना हा घालती.
बघते घालते.
इकडं सगळं पॅकिंग चालली आहे. बघा.
दूध पॅक करू.
दे ना तिला थोडंसं मदत कर.
जे घालायचे नाही.
मामी देते तिला पॅकिंग करून आता.
हे घालते काकू आजींच्या बरोबर.
हां हा असं डेली यूजला घेतला मी.
ए मासे बनवलेले आहे का? मासे बनवलेले. हा मग तो मासे नको खाऊ राहिले.
आत्ता जाताना हा घाल साधा सिंपल, कारण लांबचा प्रवास आहे, बसने जायचं आहे तुला.
दोघांना पण.
हां, आणि ते जे बाहेरले ड्रेस आहे ना ते ना तू तिकडे कुठं गेली का फिरायला मग घाल, म्हणून मी तुला असं साधा एक घेऊन दिला.
हा.
आणि तो तिकडे घरी गेल्यावर वापर. प्रवासामध्ये ना लहान मुलांना कसे हे करायचं असतं.
हा हा, मग मामी दोन्ही पर्स दिले, एक पर्स घेऊन जाते.
घेऊन जाते पर्स.
याचं काय करू? राहू दे.
राहू दे संग तुझ्या. ते सामान जे आणले शॅम्पू विम्पू ते माझं तिकडे ठेव, तुझं इकडे घे.
दर हे तुझं.
माझं कोणतं आहे?
ते पण याच्यात टाकायचंय.
हे माझं आहे, हे मी आणलं मला.
नाही ना?
हे आई, हे आई धर तुला शॅम्पू
दे ना अजून तुझे ड्रेस दे.
ते सांगणार का तुला?
धर.
आजी चांगला आहे.
चांगला शॅम्पू आहे, आजी तोच वापरते.
केस लय मोठं.
हा मी घेतलाय एक, मी तुझं तिचं बघून मी पण घेतलं.
तिने पण घेतलं एक माझं बघून. <laughs> आम्ही ना सगळ्या मिरची पावडर गोळा करून घेऊन चाललोय बघ. बेडगी मिरची, चंदन मिरची, हे बघ <laughs> लाल परी, याच्यावर लिहिलेलं आहे अगं स्पेशल संगमनेरी.
आणि आपल्यासाठी एक आज आण, आपल्यासाठी एक आणायचं ना.
<laughs>
मी काय मध्ये नवरात्री येईल ना, नवरात्री येईल त्याच्यामुळं
हा नवरात्रीमध्ये वापरून टाक. हा आता एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. ही येताना एकच बॅग घेऊन आली होती आणि माहेरून जाताना येते तीन तीन बॅगा झाल्या.
एकच एवढीच आणि
<laughs> तू जाणार कशी? पोरगी एक तुझ्या संग. हा कसं करणार आता तू?
आणि मामीच ती म्हणते आता मोठी बॅग आणायची.
आता मोठी बॅग आणायला जावं लागेल मार्केटमध्ये. आता किती बारीक बारीक बॅग आहे, ही उचलेल का, ही उचलेल का, ती उचलेल, आणि तिला जायचंय बसनी, सगळं सांभाळावं लागेल.
एक छोट ती एक
ते एक, ते हे एक.
मी एक होऊन जाईल बाई.
माझी भाऊजा येडी झाली.
खरंच ना, म्हणून गावात पाहिजे,
म्हणून जवळ पाहिजे सासर माहेर.
जवळ पाहिजे.
तुझं बरं आहे, एक पाय तिकडे एक पाय इकडं आहे की नाही?
मग काय
हे बॅग तुला टेन्शनच नाहीये.
टेन्शनच नाही, खरंच नाही. मला असं पॅकिंगची सवयच नाही कधी.
ही माहेरी गेली का हिचं सामान सगळं इकडं असतं. रोज एक ड्रेस घेऊन जाया, उद्या एक घेऊन जा, अशी करती. कारण हिचं माहेर ना पाठीमागच आहे घराच्या आमच्या. आणि आता ही बघा ना किती लांब, तर 2 दिवसाचा प्रवास आहे, 2 दिवसाचा प्रवास आहे हिला. आणि एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा घराच्या बाहेर पडली, आली इकडं. बिचारी येत नाही ना ग त्याच्यामुळं.
तिला कधी पॅकिंगची सवयच नसेल.
आणि पॅकिंगही माहित नाही तिला. मी तिला किती वेळा बोलले, अगं तू एवढं सामान असं घर घेतीये पण जाणार कशी? आणली का? मस्त बॅग आणली. आता भर सगळं. आणि तुला हिला चाक पण आहे का खाली?
हा
अरे बा बरं आहे तुला आहे ना, घेऊन चालायची गरज नाहीये.
घेऊन घेऊन जायची गरज नाहीये.
फॅन लाव ना, फॅन लाव. तर निघाली आहे ही. लाडो ए बाटा, असं नाही करायचं बाळा, तू तिला सारखी रडवते. वरती ये बरं, उठ बरं. त्यांची बॅग आहे ना, उठ बरं, असं नाही करायचं, उठ.
आहो आहो आलं आलं.
हे झाले.
आम्ही रिक्षा
हा
वर झोपर का सांगतोस? मला पडायचं जरा वर.
पकडली ना.
हां
बॅगचं काम भारी झालं.
ठेव रिक्षात बॅग.
तुझा मामा दारू पितो, मला नाही यायचं. दारू सोडून दे बर का.
जा.
सगळे चालले, कोणीच नाही राहिलं आता. तू होती बरं होतं रे, तू होती
जा जा जा.
ये बेटा, चल चल आजी.
बरं वाटत होतं.
चल चल.
8-10 दिवस गेले, पण ते कळाले नाही कसे गेले.
फोनवर आहे ना? फोनवर आहे. आजी, ह्याचे दारू सोड बरं का. भिंगलेले आहे.
अरे ते कुठं बॅग मध्ये ठेव ना.
नाही म्हणते, बॅग मध्ये ठेवून दे ते. चल
चल चल, चलो चलो
चलो.
रुको, आप जाइए, हम लोग दूसरे ऑटो में जाएंगे बेटा. आओ यहाँ पे आओ. वो ऑटो भर गए ना, हम दूसरे ऑटो में. मैं जाऊंगी, आप अंदर आओ. मैं हूँ ना, आपके साथ जाऊंगी.
बॅग वर उतरताना नीट उतर.
बाय. अरे ते बाबूच आहे. आई, हे दे तिला, दे बाळाचे ते. हम दूसरा देंगे बेटा, वो बाबू दूर जा रहा है ना बेटा, वो बाबू दूर जा रहा है ना बेटा, हम दूसरा देंगे आपको लेके. वो छोटा बाबू जा रहा है ना बेटा. हाँ, दूसरी ऑटो आएगी, दूसरी.
ए, रिक्षा बोलव दुसरी, चल बॅग काढ.
चलो, दूसरी ऑटो बुलाते मैं, आइए.
बॅग काढ, बॅग चल.
आइए, चलिए. तर आता गेली आहे ती आणि खूप रडली. माझी भाऊजाई तिला सोडवायला गेली आहे. सिन्नरवरनं तिला स्लीपिंग बस आहे. आमच्या गावातून इथून बस आहे डायरेक्ट सुरत, पण बसून आहे, मग स्लीपिंग नाही. आणि ती मुलगी तर एवढा मोठ्या प्रवासामध्ये राहणार नाही, त्याच्यामुळे ती सिन्नरवरनं तिने तिकीट काढलं आहे. आणि सुरतला पोहोचल्यावर तिची मोठी जाव आहे सुरतला. सुरतमध्ये ती एक दिवस राहणार आणि त्याच्यानंतर ती तिच्या गावाला जाणार, तिकडं काय सौराष्ट्र तिकडे. म्हणजे 12-13 तासाचा प्रवास आहे सुरतवरनं, पण खूप लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे येणं जाणं होत नाही. आणि हिच्याबद्दल जर सांगायचं ठरलं, ह्या मुलीबद्दल, हिचं एवढं क्लोज रिलेशन कसं आमचं, कारण की तिचं लहानपण सगळं संग गेलेलं आहे, माझ्यासोबत राहिलेली आहे ती. आणि तिला ना लहानपण तिचं म्हणजे ती तिच्या आईने तिला ना हॉस्टेलला टाकलं होतं. तर तिला हॉस्टेलमधून जेव्हा पण सुट्टी असायची, ती आजारी आहे किंवा काही सगळ्या गोष्टी, माझ्या आई तिला आणायला पण जायची, घ्यायला पण जायची. सगळं सगळं तिचं माझ्या आईनेच बघितलं आहे ह्या मुलीचं. आणि ही आठवीला असताना हिची आई एक्सपायर झाली होती आणि वडील पण तिचे बेपत्ताच होते त्यावेळेस पण. आणि तिचे वडील कधी म्हणजे एक्सपायर झाले का म्हणजे बेपत्ता झालेले काहीच माहिती नाही आहे तिच्या वडिलांचं. तर ती इथेच राहायची आणि तिची जेव्हा 12वी झाली ना, 12वी शिक्षण झाल्यानंतर हॉस्टेलला नव्हती ती, इथे राहायची ह्याच घरामध्ये. आणि मग इथून मी तिला कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं, जॉब लावला होता तिला, जॉब करायची, कॉलेज करायची आणि ती राहायची. काही कारणानिमित्त वय वय झालं, मग तिचं लग्न वगैरे झालं आणि खूप वर्षानंतर ती आली. तर स्वभावाने खूप छान आहे आणि लहानपण तिचं मी बघितलं आहे ना, तर मला तिच्याबद्दल जास्त माया आहे मला तिच्याबद्दल. कारण की आई नाही, परिवार नाही आणि तिच्या आईचासुद्धा कुठलाच परिवार नाही आहे. तिच्या आईची आई नाही आहे किंवा आईचे वडील नाही आहे किंवा आईच्या माहेरचं तिला कोणच नाही, तिला हेच आहे सगळं काही, आम्हीच आहे सगळं काही तिला. तर तिला म्हटलं तू रडू नको आणि असं समजू नको की तुला माहेर नाही आहे, मी आहे म्हटलं, तुझ्या आईच्या ठिकाणी मी आहे. मी तू मला कधीही फोन कर, तुला काही प्रॉब्लेम झाला सगळ्या गोष्टी मला सांग. तर म्हटले हो अनु मावशी. आणि तिला म्हटलं मी जेव्हा पुण्याला येईल ना तर तू माझ्याकडे बिनधास्त तुझ्या सगळ्या मुली घेऊन तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू माझ्याकडे ये म्हटलं. असं विचारच नाही करायचा की तुला माहेर नाही आहे, तुला हेच तुझं माहेर आहे आणि मी तुझी आई आहे म्हटलं. तू असं कधीच विचार नाही करायचा. तिला असं वाटायचं की मी कसं काय जाऊ, असं ती फार विचार करायची. आणि ती फार मॅच्युअर मुलगी आहे आणि खूप छान आणि शांत मुलगी आहे. तर चला मग ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. चला मग बाय बाय.